मैत्रिणींनो, कालच्याच कथेचा हा पुढचा भाग पाहूयात. कथा आवडली तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका. अगदी रात्रीचं जेवण झाल्यावर मयुरी कपड्यांच्या घड्या घालत होती. शंतनू तिच्याकडे बघतच होता. शंतनू म्हणाला, मयुरी, तुझ्या हातची ऊब मला नेहमी जगायला शक्ती देते. पण आज एक गुपित सांगायचं आहे. मयुरी घाबरत म्हणाली, काय गुपित आहे शंतनू? इतक्या हलक्या आवाजात म्हणाला, ऑफिसमध्ये आज मला नवी नोकरीचं ऑफर आले, पण त्यासाठी मुंबईला जावं लागेल. मयुरीच्या डोळ्यात क्षणभर भीती उमटली. मयुरी म्हणाली, शंतनू, आपलं घर, आपली आई, आपलं विराज यांना सोडून आपण कसे जाऊ? शंतनू मयुरीच्या जवळ येऊन म्हणाला, म्हणूनच तर तुला विचारतोय की तुझ्याशिवाय मी काही ठरवूच शकत नाही. तुझी होकार मिळाली तरच मी म्हणेल हो. मयुरी थोडा वेळ शांत राहिली. तिला विराजच्या निरागस चेहऱ्याकडे पाहून डोळ्यात पाणी आलं. पण शंतनूचा आधार पाहून ती म्हणाली, आपण कुठेही गेलो तरीही तू माझ्यासोबत असशील तर हेच माझं घर असेल. शंतनूने तिचा हात घट्ट धरला आणि म्हणाला, हाच तुझा विश्वास मला आयुष्यभर जगायला पुरेसा आहे. त्या क्षणी दोघांच्याही मनात एक नवा प्रवास सुरू होण्याचं बीज रुजलं आणि घरभर त्या रात्री पावसाच्या आवाजात त्यांच्या हृदयाची धडधड मिसळली. दुसऱ्या दिवशी सकाळी मयुरी उठली तेव्हा शंतनू आधीच उठून अंगणात उभा होता. मयुरी म्हणाली, एवढ्या लवकर उठलास आज? काय विचारात हरवलास का शंतनू? शंतनू म्हणाला, हो मयुरी, मी सतत विचार करतोय की नवी नोकरी घ्यायची की नाही. आईचं वय झालंय आणि विराजही अजून लहान आहे आणि तुला सगळ्यांना सोडून नेणं योग्य आहे का? मयुरी यांच्या जवळ येऊन म्हणाली, शंतनू, जीवनात कधीकधी निर्णय कठीण असतात, पण त्यातूनच आपलं भविष्य घडतं. तू घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे. आपण आईंनाही सोबत घेऊन नेऊ शकतो. विराजही आपल्यासोबत असेल. शंतनूने तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, पण आईला गाव सोडणं कठीण जाईल. तिला तिथल्या आठवणी बांधून ठेवले. मयुरी हसून म्हणाली, शंतनू, आईला आपण दोघे मिळून समजावू. आपण तिचं मन दुखवणार नाही किंवा तिच्या चेहऱ्यावर हसू फुलवू. शंतनू तिच्या डोळ्यात डोकावत म्हणाला, मयुरी, खरंच सांगतो, तुझ्या डोळ्यात पाहिलं की मला नेहमी उत्तरं सापडतात. त्या क्षणी अगदी विराज धावत आला.
आणि म्हणाला, "बाबा, बाबा, माझ्यासाठी गाडी येणार का? मुंबईत शाळा मोठी असेल का?" शंतनूने त्याला उचलून घेतलं आणि म्हणाला, "हो बाळा, पण आधी आपण आईला विचारू. मग आपण ठरवू." त्या तिघांच्या हास्यात अचानक एक सावली दारात उभी राहिली. ती होती सासूबाई. तिच्या डोळ्यात कुतूहल आणि थोडी भीती होती. ती म्हणाली, "मुलांनो, काय गुपित आहे माझ्यापासून लपवलेलं?" सासूबाईंच्या डोळ्यात प्रश्न होता. त्या म्हणाल्या, "मुलांनो, माझ्यापासून काही लपवत आहात का?" शंतनू थोडा गोंधळला. पण मयुरीने त्याचा हात धरून धीर दिला. मयुरी म्हणाली, "आई, खरं तर शंतनूला नवी नोकरीची संधी मिळाली आहे. पण त्यासाठी मुंबईला जायचं आहे. म्हणून आम्ही तुमच्याशी बोलायचं ठरवलं होतं." मग काय, सासूबाईंचा चेहरा क्षणभर गंभीर झाला. त्या शांतपणे म्हणाल्या, "म्हणजे मला माझं गाव, घर, माझं देवघर हे सगळं सोडावं लागेल? हां शंतनू?" शंतनू अगदी अपराधीपणे म्हणाला, "आई, मला माहीत आहे हे कठीण आहे. पण तुमच्याशिवाय आम्ही कुठेच जाणार नाही. तुमची परवानगी नसेल तर मी ही नोकरी नाकारून टाकेन." सासूबाई थोडा वेळ शांत राहिल्या. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी हळूच मयुरीकडे पाहिलं आणि म्हणाल्या, "बाळा, तुझं आणि शंतनूचं नातं इतकं घट्ट आहे की मला खात्री आहे, कुठेही गेलात तरी घरगुती सुख टिकवूनच ठेवाल तुम्ही दोघेही. माझ्या आठवणी इथल्या भिंतीमध्ये आहेत, पण माझं आयुष्य तुमच्यात आहे. म्हणून जर तुझ्या संसारासाठी गरज असेल तर मी तयार आहे." मयुरीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, "आई, तुम्ही इतक्या समजदारपणे होकार दिलात, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे." शंतनू भावूक होऊन म्हणाला, "आई, तुमच्यासारख्या माऊलीमुळेच मला नेहमी बळ मिळतं." त्या क्षणी विराज उड्या मारत म्हणाला, "म्हणजे आपण सगळे मुंबईला जाणार ना? मला खूप मोठं खेळाचं मैदान मिळेल." सासूबाईंनी त्याला जवळ ओढलं आणि म्हणाल्या, "हो गं बाळा, पण लक्षात ठेव, आपल्या मुळांना विसरू नकोस. गावची माती नेहमी आपल्यात जपून ठेवायची आहे." शेवटच्या दिवशी रात्री घरभर शांतता होती. विराज झोपला होता. सासूबाई देवघरात माळ ओवताना गोंगू लागल्या होत्या. मयुरी अंगणात उभी होती. शंतनू तिच्या मागे गेला आणि हलकेच तिच्या खांद्यावर हात ठेवला. मयुरी म्हणाली, "उद्या निघायचं आहे ना? ही जाणीव माझ्या मनाला बेचैन करते."
शंतनू तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, मयुरी, मी कुठेही गेलो तरी माझं जग इथे तुझ्या मिठीतच आहे. व माझ्यासोबत असशील तर मला कुठलेही शहर परकं वाटणार नाही. मयुरीच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, शंतनू, तुला माहीत आहे का, तुझ्या नसण्याची भीती मला किती त्रास देते? पण तुझा स्पर्श मला नेहमी सांगतो की तू माझ्या हृदयात कायम आहेस. शंतनूने तिचा हात घट्ट धरला आणि म्हणाला, या क्षणी मला जग थांबावं असं वाटतं. मयुरी, तू माझी शक्ती आहेस, माझी प्रेरणा आहेस आणि माझं प्रेमही आहेस. मयुरी हलकेच त्याच्या मिठीत शिरली. तिचं डोकं त्यांच्या छातीत विसावलं. बाहेर पावसाच्या सरा कोसळत होत्या आणि आत दोघांचं मन एकमेकांच्या अगदी जवळ येऊन गुंतून गेलं होतं. त्यांच्या श्वासांची ऊब एकमेकात मिसळली होती. त्या रात्री शब्दांची गरजच लागली नव्हती. फक्त नजरा आणि स्पर्श एवढं त्यांच्या प्रेमाचं भाषांतर करत होतं. दुसऱ्या दिवशी कसं असेल याची चिंता दोघांच्या मनात होती, पण त्या क्षणी त्यांना फक्त एकमेकांची जवळीक महत्त्वाची होती. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कथा आवडलीच असेल. याचा उर्वरित भाग आपण पाहणारच आहोत. यांच्यामध्ये एवढा बदल कसा झाला आणि सासू एवढी चांगली कशी झाली यामागे सुद्धा रहस्य आहे. तर अशा कथा जर आवडली असेल तर आपल्या चॅनलची नवनवीन कथा येत असतात, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करून पुढे पाठवा, जेणेकरून मला कथा बनवण्यासाठी अजून प्रोत्साहन मिळेल. हा भाग मी थोडा रोमॅन्टिक आणि हृदयाला भिडणारा ठेवला आहे, जिथे उद्याची भीती असूनही दोघे एकमेकात विरळून गेले आहेत. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कथा आवडली असेल तर सर्वात प्रथम पोहोचू आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत सेंड करा व्हिडिओ, म्हणजे त्यांनासुद्धा कथा अशा आवडतील ऐकायला.